धारणी शहरातील जयस्तंभ चौकात रोजच अपघातांना आमंत्रण देत आहेत. या चौकात एकाच वेळी पाच शाळा, उपजिल्हा रुग्णालय, पोलीस स्टेशन आणि पोस्ट ऑफिस असल्याने इथे नेहमीच मोठी गर्दी असते.
धारणी शहरातील जयस्तंभ चौक जो दररोज शेकडो विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालत आहे. जिल्हा परिषद कन्या शाळा, जिल्हा परिषद मुलांची शाळा, ज्ञान मंदिर शाळा, कस्तुरबा गांधी विद्यालय आणि जिल्हा परिषद उर्दू शाळा या पाचही शाळा याच चौकाजवळ आहेत. सकाळी शाळा सुरू होण्याच्या वेळी आणि दुपारी शाळा सुटल्यावर शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी या चौकातून ये जा करतात. परंतु चारही बाजूंनी भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनांमुळे त्यांना रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागते. याच चौकात उपजिल्हा रुग्णालय, पोलीस स्टेशन आणि पोस्ट ऑफिस असल्याने इथे दिवसभर नागरिकांची आणि वाहनांची मोठी वर्दळ असते. यामुळे अपघातांचा धोका वाढतो. शिक्षक आणि पालकांच्या मते जर शाळा सुरू होण्याच्या आणि सुटण्याच्या वेळी इथे वाहतूक पोलीस तैनात केले तर अपघातांची शक्यता निश्चितपणे कमी होईल. एवढेच नव्हे तर शाळेच्या वेळेत काही अल्पवयीन मुले बाईक रेसिंग करतात आणि मुलींच्या मागे गाड्या फिरवतात. अशा प्रकारांनाही यामुळे आळा बसेल असे पालकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे.
मी ज्ञानमंदिर कार पूर्व माध्यमिक शाळा इथं शिक्षक आहे. माझं नाव कार्तिक बुराणे आहे. माझ्या शाळेला एक ते सात वर्ग असून तीनशेच्या वर पटसंख्या असल्यामुळे रोज स अकरा वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता जेव्हा विद्यार्थी जातात त्यावेळेस या रोडवर दुतर्फा रोड असल्यामुळे आणि वाहतूक खूप जास्त असल्यामुळे या राज्य मार्ग असल्यामुळं या ठिकाणी विद्यार्थ्यांना अपघात होण्याची शक्यता आहे. तरी पोलीस प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांनी कमीत कमी अकरा वाजता आणि पाच वाजता आमच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरिता दोन पोलीसवाल्याची नेमणूक करावी, एवढी माझी विनंती आहे.
मी भिसांदरे, मुख्याध्यापक, बॉईज शाळा कारणी. आम्ही जेव्हा आपल्या सोमवार ते शुक्रवार या पाच दिवसाच्या याच्यामध्ये दहा ते पाच, सकाळी दहा ते अकरामध्ये जे सगळे विद्यार्थी येतात, जयस्तंभ चौकामध्ये खूप गर्दी होते. या गर्दीसाठी, त्या गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी पोलीस सुरक्षाची आवश्यकता आहे. दुसरी गोष्ट एक आहे का त्या ठिकाणी जयस्तंभवर लावलेले जे गतिरोधक होते ते पूर्णपणे तुटलेले आहेत, ते दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. प्रशासनाला माझी एक अशी विनंती आहे का आमच्या विद्यार्थ्यांच्या सुर सुरक्षतेच्या दृष्टीने त्या ठिकाणी सोमवार ते शुक्रवारी सकाळी दहा ते साडे अकरा व संध्याकाळी साडेचार ते साडेपाच या वेळेदरम्यान पोलीस सुरक्षाची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांची सुरक्षेत वाढ होईल, अपघात होण्यापासून अपघात होण्यापासून हां हो वाचवता येईल.
अपघातापासून वाचवता येईल.
कारण की त्या ठिकाणी जयस्तंभवर जवळपास सात ते आठ शाळा आहेत. मुलींची शाळा आहे, जिल्हा परिषद मुलींची शाळा आहे, उर्दू शाळा आहे, ज्ञान मंदिर शाळा आहे, कस्तुरबा शाळा आहे आणि त्याच्या हां मुलांची शाळा आहे, हा ज्ञान मंदिर हायस्कूल त्याच ठिकाणी आहे.
जिल्हा परिषद हायस्कूल.
अशा प्रकारे त्या ठिकाणी जवळपास सात ते आठ शाळा आहेत आणि या शाळेमधील जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांची संख्या जवळपास हजारोच्या जवळपास होते आणि एका ह्याच्यात त्या ठिकाणी गर्दी होते. अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. आणि जे लोक आहेत, येण्या जाणाऱ्या लोकांची वाहनांची गती खूप जास्त असते, त्यामुळे त्या ठिकाणचे ब्रेकरला सुद्धा दुरुस्त करण्याची नितांत गरज आहे.
धारणीच्या जयस्तंभ चौकातील ही परिस्थिती खरंच चिंताजनक आहे. विद्यार्थी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी अपेक्षा आहे. या घटनेसंदर्भात पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.